नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मांदेली बाइट. आपले समुद्रकिनारे विविध प्रकारच्या माशांनी अगदी समृद्ध आहेत. मासळी ताजी असली की तिचं कालवण किंवा तळलेली दोन्ही प्रकाराने ती तेवढीच रुचकर लागते. म्हणूनच आज आपण दर्याची सोनसळी म्हणजेच मांदेली खरपूस भाजणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. मांदेली बाइट करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेले आहे. हे 15-20 मी ही मांदेली घेतलेली आहेत, हे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. मीठ, हिंग, तेल, तांदूळ पीठ आहे, लाल तिखट, ठेचलेला लसूण आहे, लिंब, आलं लसणाची पेस्ट आहे, ही वाटलेली कोथिंबीर आहे, हळद आणि हा बारीक रवा आहे. प्रथम ना आपण ही मांदेली मॅरिनेट करून घेऊया. अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालूया, अर्धा छोटा चमचा मीठ घालूया, छोटा पाव चमचा आपण हिंग घालूया. हिंग घातल्याने ना फिशी स्मेल जातो, म्हणून हिंग घालायचा असतो. आणि आता ओले मसाले घालूया. ही वाटलेली कोथिंबीर आहे ती घालूया, 1 चमचा आहे साधारण. आलं लसणाची ही पेस्ट आहे ती पण 1 चमचा घेतली आहे मी. हे अर्ध लिंब आहे ते आपण पिळणार आहोत ह्याच्यावरती. आणि आता हे मीठ मसाले मांदेलीला छानपैकी आपण चोळून घेणार आहोत. आणि साधारण एक 5-6 मिनिटं आपण ही झाकून बाजूला ठेवणार आहोत, जेणेकरून मीठ मसाले सगळे मांदेलीमध्ये छान मुरतील.
आता आपण मांदेलीचा मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी मी हे अर्धा वाटी रवा घेतलाय, बारीक जाडा बारीक कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता. पाव वाटी मी हे तांदळाचं पीठ घेतले. अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालूया आणि छोटा अर्धा चमचा मी मीठ घालते, कारण आपण मांदेलीला मीठ लावलेलं आहे त्यामुळे मसाल्यामध्ये जपूनच मीठ घालायचं. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता मांदेलीचा मसाला आपला तयार झालेला आहे. 7-8 मिनिटं झालेली आहेत आपली मांदेली मॅरिनेट करून. एक एक मांदेली घेऊन मसाल्यामध्ये आपण छान घोळून घेऊया आणि या प्लेटमध्ये ठेवूया. ही मांदेली अगदी खरपूस लागतात आणि कुरकुरीत होतात एकदम. बरीच जण काट्यासहित अख्खी मांदेली उचलून तोंडामध्ये घालतात, म्हणून त्याला मांदेली बाईट म्हणतात. एका बाईटमध्ये मांदेली खाल्लं जातं. मसाल्यात घोळवून आपली सगळी मांदेली तयार आहेत. आता आपण ती खरपूस भाजून घेऊया. मध्यम आचेवरती मी हा तवा ठेवलेला आहे आणि तवा तापला की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तवा जरा तापलेला आहे, तेल घालूया. तेल तापलं की आपण हा ठेचलेला लसूण घालणार आहोत. लसणाने मांदेलीचा फिशी स्मेल जो असतो तो कमी व्हायला मदत होतो आणि हा तळलेला लसूण अतिशय रुचकर लागतो म्हणून घालायचा. आणि मध्यम आचेवरतीच आपण हे मांदेली खरपूस भाजून घेणार आहोत. एक एक मांदेला आता आपण तव्यावर ठेवूया.
ही मांदेली अतिशय रुचकर लागतात, म्हणून बरीच जण अख्खी मांदेली ही काट्यासहित उचलून तोंडामध्ये घालतात आणि एका बाईटमध्ये ती फस्त करतात. थोडं तेल बाजूने आपण सोडूया, थोडंसं. तव्यात मावतील एवढीच मांदेली वेळेला घातली पाहिजेत, कारण आपल्याला ती सहज उलटता आली पाहिजेत. ही छोटीशी मांदेली झटकन शिजतात. 1-2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण मांदेलीची बाजू उलटूया. सोनेरी रंगावरती आपण ही छान खरपूस भाजून घेणार आहोत. मांदेलीची दुसरी बाजू उलटलेली आहे म्हणून थोडं तेल घालूया बाजूने. ही मांदेली एवढी खरपूस आणि कुरकुरीत होतात की त्याच्याबरोबर भात किंवा चपातीची अजिबात गरज नाही, नुसतीच उचलून ती अख्खीच्या अख्खी तोंडामध्ये घालायची. एकदम सुंदर लागतात, रुचकर. दोन्ही बाजूनी आपली मांदेली खरपूस भाजून झालेली आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया.
आपले मांदेली बाइट एकदम मस्त दिसतात ना, सुंदर. आता दुसरा घाणा पण असाच आपण भाजून घेऊया खरपूस. कमीत कमी तेलामध्ये खरपूस भाजलेली आपली मांदेली बाइट तयार आहे. आपली मांदेली बाइट अगदी कुरकुरीत झालेली आहे, मी खाऊन पाहिली आहे. मांदेली आवडली असेल तर नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.